Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर मी आहे गावाला आणि मी सकाळी मॉर्निंगला उठल्या उठल्या असा व्ह्यू पाहिला. हा व्ह्यू फक्त गावालाच पाहायला भेटतो. नंतर आमचे बाबा काय करतायत पहा.
तुम्ही का साफसफाई करताय?
घराची जागा स्वच्छ असावी. बोला पुढं.
आणखी?
जागा स्वच्छ असावी, त्याच्यामुळं डेंग्यू, मच्छर, अजून बाकीचे कुठलेही आजार होत नाहीत. आरोग्य स्वच्छ राहतं. <clears throat> त्यामुळं सफाई करणं गरजेचं आहे. जेवण नाही केलं तरी चालेल, पण सफाई करणं गरजेचं आहे.
Good good.
हे असे आहेत आमचे बाबा. हे सकाळी उठल्यापासून साफसफाईच चालू करतात. हे एक वेळ जेवत नाही, पण साफसफाई रोज करणार. हे आमचे बाबा 70+ आहेत, पण ते आत्ताही सर्व शेतातली कामं करतात. आत्ताही ते घरात बसत नाही. त्यांना घरात बसायला आवडतच नाही. ते कंटिन्युअसली काही ना काही कामच करत राहतात, म्हणून त्यांची बॉडी एकदम मस्त आहे. नंतर मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर नाश्ता केला. नाश्त्यामध्ये मी खाल्लेले पोहे आणि दूध पिलेलं. नंतर मी रेडी झाले बाहेर जाण्यासाठी. बाहेर म्हणजे मला जायचं होतं बाळूमामा यांच्या आरतीसाठी. तर आरती घेणे होती सकाळी 9 वाजता. मग मी सकाळी लवकर उठून रेडी झालेले आणि मी तिकडे गेलेले. आणि तिकडं तुमच्यासाठी लॉगही शूट करायचा होता, तर मी त्याचा सेपरेटली लॉगही शूट केला आहे. तर तुम्हाला पाहायचं असेल तर चॅनलला नक्की व्हिजिट करा, त्याचं सेपरेट ब्लॉग मी टाकणार आहे. आणि मी पोचली आहे बाळूमामा यांच्या पालखी सोहळ्याच्या ठिकाणी. तर तिकडे बाळूमामांची सगळी मेंढरं अशा डोंगरावरती बसलेले होते. तिकडेच पालखी बसलेली होती एका प्लेन जागेवरती डोंगरावरती. तर तिकडचा व्ह्यू एकदम मस्त होता. मोकळी हवा येत होती आणि सगळं असं प्रसन्नदायी वातावरण होतं. तिकडे भरपूर लोक येत होतात. 1000 ते 1500 लोक येतात संध्याकाळी. पूर्ण कीर्तन, भजन वगैरे याचाही कार्यक्रम असतो. आणि रोज संध्याकाळी आरती असते आणि सकाळी आरती असते. आरती झाली, आरती घेतली, आरतीचा प्रसाद घेतला आणि नंतर मी आले घरी. तर घरी आल्यावर आई करत होती शिंगोळी. ते असते हुलग्याच्या पिठाची. तुमच्याकडे ह्या मेनूला काय म्हणतात मला माहीत नाही आहे, कमेंट करून नक्की सांगा. माझी आजी आणि काकी दोघी मिळून शिंगोळी करत होत्या. आमची आई म्हणते हुलग्याच्या पिठाची शिंगोळी खाल्ली तर सर्दी लगेच जाते. सर्दी झालेल्या माणसांना हे खायला देतात. यांचा हा मेनू ठरलेला असतो सर्दी झाली की खायला प्रत्येक वेळेस. तिने असे खूप सगळे वेडे बनवून ठेवलेले होते आणि ते शिजायलाही घातलेले होते गॅसवरती. तुम्ही पाहू शकता किती मोठं पातेलं ठेवलेलं आणि त्यात सगळं शिजायलाही घातलं होतं. शिजल्यानंतर एकदम मस्त लागतात हे, टेस्टी लागतात खायला. तोपर्यंत आमच्या बाबांनी दुसरं कॉन्ट्रॅक्ट हातात घेतलं होतं साफसफाईचं, ते म्हणजे शेणाने सारवण्याचं. हे प्रत्येक वेळेस वटा हा शेणानेच सारवतात आणि यांना खूप चांगलं सारवता येतं. तुम्ही पाहू शकता, एखाद्या बाईलाही इतकं चांगलं सारवता येत नसेल इतकं छान सारवतात आमचे बाबा, एकदम ॲक्युरेट आणि परफेक्ट.
त्यांना सगळीच कामं येतात आणि ते सगळी कामं करतातही आणि ते आम्हालाही असंच सांगतात, कोणतंही काम करायला कधीही लाजायचं नाही. त्यांनी आम्हाला लहानपणीही हेच शिकवलं आहे. नंतर तयारी झाली निघायची. तर निघायच्या वेळेस माझी आजी बघा किती सगळे भाजीपाला घेऊन येते मला देण्यासाठी. आपले आईबाबा कितीही गरीब असू देत, पण त्यांची मुलगी हे त्यांच्या घरून कधीही रिकाम्या हाताने परत जात नाही. घडतं, बरोबर ना? नंतर तिने असंच एक एक करून माझी पूर्ण बॅग भरून टाकली. प्रत्येक वेळेस हे असंच करतात. मी नको नको म्हटलं तरी हे माझी पूर्ण पिशवी अशीच पॅक भरून देतात. नंतर मी जेवण केलं. जेवणामध्ये मी खाल्लेली शिंगोळी मी तुम्हाला मगाशी दाखवलीच आहे. शिंगोळी मला खूप आवडतात. जेवण केलं आणि आम्ही निघालो. निघाल्यावर थोडे डिस्टन्स पुढे गेल्यावर मला आठवलं की आमचा माईक घरीच विसरून राहिला आहे. तर मग मी माझ्या सिस्टरला आमचा माईक घेऊन बोलवलं, कारण माईक आम्हाला रोज लागतो त्यामुळे. मग ती माईक घेऊन आली. ती कॉलेजलाही गेली होती, त्यामुळं मला घरी येताना भेटली नव्हती. मग मी तिला बाय बाय केलं, तिला भेटली आणि परत आले. नंतर मी निघताना आमच्या घराच्या शेजारील पिंपळाच्या झाडाखाली गणपतीची दगडातील एक कोरीव सुंदर मूर्ती आहे. तिचं दर्शन घेतलं आणि मी निघाले. घरी येऊन पोचले. घरी आल्यावर मी आजीने दिलेला सगळा भाजीपाला बाहेर काढला, फ्रीजमध्ये ठेवून दिला, कारण उद्या ऑफिसही आहे, उद्या टाईम नव्हता भेटणार. नंतर मी केलं संध्याकाळचं जेवण. जेवणामध्ये मी खाल्लेलं चपाती, हरभऱ्याची भाजी आणि बटाटा आणि मसाले भात. आणि हाही आजीनीच मला डबा करून दिलेला. मी तिला सकाळी बोललं होतं नको करू स्वयंपाक, पण तिने ऐकलं नाही. जेवण करून मी माझी कामं आवरली. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.